नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मराठी भाषा अभिजाततेबरोबरच शिक्षणाची आणि ज्ञानाची भाषा होणे गरजेचे. डॉक्टर विष्णू वासमकर. मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा सहजासहजी मिळालेला नाही. दोन हजार बारा साली ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली तसा अहवाल केंद्र शासनाला सादर करण्यात आलेला होता. त्यानंतर जवळपास बारा वर्ष याचा पाठपुरावा करण्यात आला. अभिजाततेचा दर्जा मिळण्यासाठी विहित करण्यात आलेल्या निकषांची पूर्तता केली. त्यासाठी देण्यात आलेले सर्व पुरावे सिद्ध केले. त्यानंतर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळाला. मराठी भाषेला जवळपास दोन हजार वर्षांचा लिखित स्वरूपाचा इतिहास दाखवता येतो. पाली, पैशाची, अर्धमागधी या भाषांमध्ये मराठी शब्द आढळतात. मराठी या प्राकृत भाषेतून उत्क्रांत झालेली ही भाषा आहे. सातवाहन राजा हाल यांच्या गाथा सप्तशती या ग्रंथातही मराठी शब्द आहेत. नाणेघाटातील शिलालेखांमध्ये ब्राह्मी लिपीतील मराठी शब्दरचना आहे. हा शिलालेख तब्बल दोन हजार वर्षापूर्वींचा आहे. पुढील टप्प्यावर श्रवणबेळगोळ येथील गोमटेश्वरांच्या पुतळ्याखाली मराठीतील लिखित वाक्य आहे. त्यानंतर मुकुंदराज यांचा विवेकसिंधू, महानुभावी यांनी लिहिलेले गद्य आणि पद्य वाङ्मय, वारकरी संप्रदायातील ज्ञानेश्वर, नामदेव अन्य संतांचे लेखन, त्यानंतर एकनाथ तुकाराम बखर वाङ्मय, शहरी वाङ्मय अशी मोठी परंपरा दाखवता येते. एकूणच मराठी भाषेला प्रदीर्घ असा इतिहास आणि समृद्ध अशी साहित्य परंपरा लाभलेली आहे. त्यामुळे मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळाला ही गोष्ट केवळ उत्सवीकरणापुरती न थांबता मराठी भाषा ही आपल्या शिक्षणाची, ज्ञान व्यवहाराची भाषा होणे गरजेचे आहे, असे मत ज्येष्ठ समीक्षक प्राध्यापक डॉक्टर विष्णू वासमकर यांनी व्यक्त केले आहे. ते श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयामध्ये महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मराठी भाषा अभिजात पैलू या विषयावरील व्याख्यानमालेत बोलत होते. यावेळी विश्वकोशाच्या संपादकीय सहाय्यक डॉक्टर सुस्मिता खुटाळे यांनी विश्वकोशाची दीर्घ परंपरा, नोंदीचे लेखन कसे केले जाते, त्याचबरोबर विश्वकोशाचे स्वरूप याविषयी सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि विमेन्स एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा डॉक्टर लताताई देशपांडे यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही आपल्यासाठी अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. त्या पुढे जाऊन आपण सगळ्यांनी तिच्या समृद्धतेसाठी प्रयत्न करणे आवश्यक असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्रमुख प्राचार्य डॉक्टर अनिल सुगते यांनी केले. त्यांनी मराठी भाषेचा आणि विश्वकोशाचा इतिहास थोडक्यात विशद केला. मराठी भाषा ही अतिशय समृद्ध असून तिच्या विकसनासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. शिक्षण, साहित्य आणि एकूण ज्ञाननिर्मितीसाठी मराठी भाषेचा अधिकतर वापर केला पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. शिवाय प्रमुख पाहुण्यांची ओळख उपप्राचार्य आणि मराठी विभाग प्रमुख डॉक्टर नंदिनी काळे यांनी करून दिली. सूत्रसंचालन डॉक्टर रोहिणी देशपांडे यांनी तर आभार डॉक्टर संदीप दळवी यांनी मानले. या कार्यक्रमास वरिष्ठ विभागातील सर्व प्राध्यापक, कार्यालयीन अधीक्षक डॉक्टर श्री देवीदास मुंडे, कर्मचारी प्रवीण पासोडी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमास दोनशे पन्नासहून अधिक विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमास विमेन्स एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा डॉक्टर लताताई देशपांडे, उपाध्यक्षा श्रीमती स्मिता केळकर, कार्यवाह श्रीमती यशस्वी आपटे, सहकार्य सह कार्यवाह श्रीमती गायत्री कुलकर्णी यांचे मार्गदर्शन लाभले.